अ, विद्यार्थी मित्रांनो, आपण आलेलो आहोत पायरन्समध्ये आणि आज आपण पायरन्समध्ये I B M A या कॉलेजमध्ये अ, या ठिकाणी मॅडम आहेत आपल्यासोबत. आपण मॅडमसोबत चर्चा करणार आहोत महत्त्वाच्या मुद्द्यांवरती, जसं की ma'am, PIRENS Institute of Business Management and Administration यामध्ये ॲज अ डायरेक्टर म्हणून आपण काम करताय.
Yes.
तर डॉक्टर Anita Ma'am आज आपल्याला या ठिकाणी अ, काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत आपल्या ॲडमिशनच्या संदर्भात. तर मॅम, अ, माझा पहिला प्रश्न असा आहे की अ, या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्लेसमेंटच्या संदर्भात आपण काय बोलाल?
सो प्रथमतः तुमचे मी आभार मानते की I B M एला तुम्ही व्हिजिट दिली.
येस.
आणि मी आमच्या कॉलेज जे आहे ते M B A, M C A आणि बी ओ कोर्सेस रन करतं.
ओके.
आणि मेन आमचा उद्देश असाच आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला चांगली क्वालिटी प्लेसमेंट मिळावी.
ओके.
त्यामुळे आम्ही प्रयत्न करतो, त्यासाठी आम्ही वेरी ट्रेनिंग देतो वर्षभर, सर्टिफिकेशन कोर्सेस करतो आणि त्याचा फाईन एंड रिझल्ट म्हणजे त्यांचा प्लेसमेंट असतो.
ओके. बरोबर.
त्यामुळे इथं तुम्ही पाहू शकताल की इंडियामधल्या, पुण्यामधल्या सगळ्या टॉपमोस्ट कंपनी जसे Amul आहे, Imphosys आहे, इथे आमचे एम बी ए आणि एम सी एचे विद्यार्थी, बँकिंग सेक्टर आहे, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, इथे सगळीकडे टॉप पोझिशनला आमचे विद्यार्थी प्लेस होत आहेत.
हम्म. ओके. या ठिकाणी मी बघतोय कॉग्निझंट, टी सी एस, Imphosys सारख्या I T organisation आहेत, जसं की आर ए सोल्युशन पण आहे, खाली स्किल अकॅडमी हे एक one of the leading unicorn startup आहे आज इंडियामध्ये.
येस
असे भरपूर सारे आपल्याला टेक महिंद्रा, सुमॅगो इन्फोटेक, वेब मॅट्रिक्स सारखे I T या ठिकाणी कंपनीज दिसत आहे.
येस that's
तर आपल्या विद्यार्थ्यांच्या आय टीमध्ये सुद्धा या ठिकाणी प्लेसमेंट होत आहे.
भरपूर होतात, म्हणजे इवन एम बी एच्या पण होतात आणि एम सी ए तर टेक्निकल सब्जेक्ट असल्यामुळे होतातच त्यांच्या.
ओके, क्या बात आहे. ओके, सो म्हणजे इथे या ठिकाणी तुमच्याकडे प्लेसमेंटला अशा कंपन्यांसोबत आपलं टायअप आहे.
टायअप आहे.
Very nice ma'am. त्यानंतर दुसरा असा एक प्रश्न पडतो, आता सध्या एम बी एच्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंटेशन प्रोसेस चालू आहे, तर त्या डॉक्युमेंटेशन प्रोसेसबद्दल आपण अं, काय माहिती देऊ शकता?
ट्रू. आता सध्या स्क्रुटिनी सुरू आहे एम बी ए आणि एम सी एच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मी विद्यार्थ्यांना पण सांगेल की तुम्ही डी टीच्या वेबसाईटला जा, तिथली माहिती हे करा आणि फॉर्म जो आहे तो व्यवस्थित स्क्रुटिनी सेंटरला येऊनच भरा.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
कारण डी टीनी गव्हर्मेंटनी काय केलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी स्क्रुटिनी सेंटर केलेलं आहे आणि तिथे पूर्ण पेबी तुम्हाला सपोर्ट दिला जातो.
हम्म.
तुम्ही जर बाहेर किंवा स्वतः भरायला जाताल तर काही चुका होऊ शकतात तुमच्या.
हम्म.
तर पॉसिबली काय करा तुम्ही की एफ सी सेंटरला जावा आणि तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
साधारणतः तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याचे स्कॅन कॉपी आणि त्याचे दोन झेरॉक्स सेट असं सोबत ठेवा. तर मी काही तुम्हाला डॉक्युमेंट सांगते कॅटेगरी वाईज. तर बेसिक असतं की तुमचे सी ई टीचे स्कोअर कार्ड, नंतर टेन्थ, ट्वेल्थ आणि ग्रॅज्युएशनच्या तिन्हीच्या मार्कशीट लागतील, नॅशनॅलिटी डोमिसाईल लागेल. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जसं त्या कास्टला लागू असेल तसं तुम्ही जवळ ठेवू शकता. आणि एवढे सर्टिफिकेट असल्यानंतर मला वाटत नाही तुम्हाला काही प्रॉब्लेम स्क्रुटिनी करण्यात होतील. आणि आमच्या इथे पण एम बी ए आणि एम सी एसाठी स्क्रुटिनी सेंटर चालू आहे, तुम्ही तिथं व्हिजिट देऊ शकता आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. स्टाफ तुम्हाला पूर्ण शंभर टक्के मदत करेल.
आणखीन एक गोष्ट मित्रांनो, हा संपूर्ण जो काही डेटा आहे तो इंस्टाग्रामवरती पायरन्सच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवरती अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्ही जा, त्या पेजला लाईक करा आणि त्यातनं तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स भेटतील. आणि जरी तुम्हाला तिथनं नाही भेटले तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला नक्की ते शेअर करेन. धन्यवाद. Thank you so much ma'am, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
Thank you very.